स्वागत है एक फैशन होगा अभी एक फैशन होगा है आम्बेडकर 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 इतना नाम अगर भगवान का लेते तो सात जन्मों तक स्वर्ग मिल जाता अच्छी बात है ना ना सुनिए तो सुनिए ना आप सुनिए ना मैं बताता हूं हमें तो आनंद है कि आम्बेडकर का नाम लेते हैं अंबेडकर का नाम अभी सौ बार ज्यादा लो परंतु सात अठ में अंबेडकर जी के प्रति आपका भाव क्या है ये मैं बताता। अंबेडकर जी को देश की पहली कैबिनेट से इस्तीफा क्यों दे दिया अंबेडकर जी ने कई बार कहा कि अनुसूचित जातियों और जनजातियों से हुए व्यवहार से मैं असंतुष्ट हूं सरकार की विदेश नीति से मैं असहमत हूं और आर्टिकल 370 से मैं असहमत हूं इसलिए वो छोड़ना चाहते थे उनको आश्वासन दिया गया आश्वासन पूरा नहीं हुआ उन्होंने इग्नोरेंस के चलते इस्तीफा दे दिया और एक श्री बी सी रॉय ने पत्र लिखा कि आंबेडकर और राजा जी जैसे दो महानुभव मंत्रिमंडल छोड़ेंगे तो क्या होगा तो नेहरू जी ने उनको जवाब में लिखा है राजा जी के जाने से तो थोड़ा बहुत नुकसान होगा आम्बेडकर के जाने से मंत्रिमंडल कमजोर नहीं होता है मान्य और यह विचार जो खड़गे जी कह रहे हैं ना क्या आपत्ति है जिसका विरोध करते हो उसका वोट के लिए नाम देना कितना उचित है क्योंकि अब आंबेडकर जी को मानने वाले पर्याप्त तो संख्या में आ गए हैं इसलिए आप अंबेडकर अंबेडकर कर रहे हो और संविधान संशोधन मान्यवर रिट्रोस्पेक्टिव इफेक्ट से किया गया प्रश्न जप करते है अंबेडकर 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 आंबेडकर अंबेडकर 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 फैशन नहीं है हे पॅशन आहे पॅशन हे आमच्या तरुणांच्या पुढच्या पिढीसाठी हे फ्युजन आहे ह्याला कोणी फॅशन म्हणत असेल तर त्याला आंबेडकर समजलेलंच नाही अगर भगवान का नाम लेते तो स्वर्ग दिखता दिला स्वर्ग बघायचंच नाही स्वर्ग काय असतो देव काय असतो माहितीच नव्हतं मानवाचं जीवन काय असतं हे आम्हाला माहित नव्हतं ते आम्हाला आंबेडकरांनी दाखवलं आणि त्यामुळे आंबेडकर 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 म्हणणं ही फॅशन नाही तर आमच्या अंतरात्म्याची आवाज आहे ही जर कोणाला फॅशन म्हणत वाटत असेल तर त्याला परत एकदा आम्हाला मागे न्यायचं आहे संविधान आलं नसतं तर मनुस्मृती आली असती स्त्रियांना स्त्रिया म्हणून जगता आलं नसतं मागासवर्गीय पंच्याऐंशी अठ्ठ्याण्णव टक्के लोकांना दोन टक्के लोकांच्या हाताखाली जगावं लागलं देवळात तुम्ही देवाला बंद करून ठेवला नव्हता मला देवळात जाऊ देत नव्हते त्या देवाचं तुम्ही नाव घ्यायला सांगता अहो आमच्या दृष्टीने देव देवापेक्षा आंबेडकर काही कमी नाही आहेत आणि त्यामुळे आंबेडकर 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 हे फॅशन नाही आमच्या मनातला आवाज आहे मनातला आवाज जेव्हा अन्याय होतो जेव्हा अत्याचार होतो जेव्हा अनाचार होतो तेव्हा फक्त एकच माणूस ऊर्जा देतो एकच नारा ऊर्जा देतो तो म्हणजे भीम त्यामुळे काल जे म्हणण्यात आलं फॅशन आहे ती फॅशन नाही बाबा त्या बापाचं नाव घेतल्याशिवाय आम्ही पुढेच जाऊ शकत नाही प्रत्येक पावलाला त्याचं नाव आमच्या तोंडी आलंच पाहिजे नाही तर पुढची पिढी आम्हाला कृतज्ञ म्हणेल आम्हाला कृतज्ञ म्हणून घ्यायचं नाही की फॅशन आहे आंबेडकरांचं नाव घेणं हे फॅशन आहे का अहो गांधी आंबेडकर हे या जगाचे विचार स्तोत्र ठरलेत जिथे जिथे शोषणाविरुद्ध जगभरात जिथे तिथे माणसं उभे राहतील त्यांचा आदर्श काय असेल तर तो, तो आदर्श असेल डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर माणूस एकटा लढला पण जगाला भारी पडला तुम्ही त्यांना म्हणता फॅशन आहे तुम्ही ज्या उभे राहिलेत ना सभागृहात त्या सभागृहाची निर्मिती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानामुळे झाली आहे तुम्ही जे बोलू शकता ना ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानामुळेच बोलू शकता ह्या देशातल्या प्रत्येक नागरिकाने हा जप केलाच पाहिजे आंबेडकर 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 त्याला क्रमप्राप्त आहे ते त्याचं कर्तव्य आहे त्याची टिंगलटवाळी करायला जाऊ नका माफी मागावी का मागू नये हा माझा प्रश्न नाही प्रश्न हाय की आज त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संपूर्ण म्हणजे त्यांनी जे काही केलंय त्याची टिंगलटावाळी केलेली आहे नरकात ना आम्हाला बाहेर काढलो तुम्ही आम्हाला देवळात येऊ देत नव्हते तुम्ही आम्हाला पाणी पिऊ देत नव्हते आमचा हात लागला तर जाऊन आंघोळ करत होते आम्हाला नोकऱ्या नव्हत्या आम्हाला शिक्षण नव्हतं हे कोणामुळे मिळालं आम्हाला भारतातले पंच्याऐंशी टक्के लोक यांनी तर बाबासाहेब आंबेडकरांचा देवारात फोटो लावला पाहिजे पंच्याऐंशी टक्के लोकांनी आमच्या दृष्टीने देवानंतर किंवा देवाच्या बाजूला कोण आहे तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच आहे देवानंतर नाहीच मी तर त्यांना देवाच्या पुढेच मानतो मला माणूस म्हणून जगण्याचा अधिकारच एकोणीस एकोणीसशे पन्नास नंतर मिळाला संविधानामुळे नाही तर कुठे होतो आम्ही आंबेडकरी फॅशन नाही